काळ्या मसाल्यातलं झणझणीत मटणाचं कालवण. चवीला काय सांगू, असलं जबराट लागत होतं. आणि आज घरच्यांनी की नाही अजिबात सुट्टी दिली नाही, कारण लई दिवसांनी बनवलेलं. मग या की खायला. आणि कसं बनवायचं चला की बघूया. तर सगळ्यात आधी असं स्वच्छ धुतलेलं मटण घेऊन त्याच्यात मीठ हळद घालायचं आणि चांगलं कालवून घ्यायचं. टोपात तेल तापल्यानंतर हे मटण सोडायचं आणि वाफलताना अजिबात पाण्याचा एक थेंब सुद्धा घालायचं नाही, कारण अंगचंच लय पाणी सुटतं. जर लागलंच तर पिलटीत असं पाणी ठेवायचं आणि मटण शिजल तसं थोडं थोडं सोडत राहायचं. मसाला सुद्धा अजिबात जाडा किंवा बारीक वाटायचा नाही, असं मीडियम मी दाखवलं की नाही तसं वाटून घ्यायचं. फोडणीसाठी पुन्हा एकदा कढईमध्ये तेल गरम करा. आता ह्याच्यात हिरवी इलायची, कांदा बारीक चिरलेला तो घालायचा आणि असं परतून घ्यायचं. नंतर अद्रक लसणाची पेस्ट, मगाशी जो मी वाटण तयार केलेलं ते घालायचं आणि चांगलं तेल सुटं पण परतून घ्यायचं. आज की नाही मी सोम मसाले ह्यांचा काळा मटण मसाला आणि चिकन मसाला वापरते. मसाल्याची क्वालिटी तर बघा एकच नंबर आणि कलर सुद्धा काळाच आहे. पॅकेजिंग तर विचारायलाच नको. जर तुम्हाला त्यांचे मसाले ऑर्डर करायचे असतील तर माझ्या स्क्रीनवरती त्यांचे वेबसाईट डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेत, तर जाऊन तुम्ही ऑर्डर करा. आता ह्याच्यात लागेल तेवढं पाणी घालायचं आणि स्लो फ्लेमवरती कालवणाला चांगलं शिजू द्यायचं. शेवटी की नाही सगळीकडे असं कोथिंबीर कटायचं आणि ऊन ऊन भाकरी बरोबर द्यायचा दणका आणि लावायची.